अहिल्यानगर जिल्ह्यातील मिरजगाव येथे विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरजगाव भाजपाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना पॅडचे वाटप करण्यात आले. मात्र या पॅडवर छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो असताना त्यावरच राम शिंदे यांचे स्टिकर चिटकवून वाटप केल्याचा आरोप करत तसा व्हिडिओ सोशल मीडियावर रोहित पवारांनी पोस्ट केला आहे. महाराजांच्या फोटोची विटंबना झाल्याचा आरोप करत रोहित पवार यांनी जाहीर माफी मागण्याची मागणी सोशल मीडियावरून केली आहे. दरम्यान या प्रकरणावर स्पष्टीकरण देताना संबंधित विक्रेत्याने पॅडची ऑर्डर मिळाल्यानंतर आपल्या कामगाराकडून चुकून ही चूक झाल्याची कबुली दिली आहे. हा प्रकार चुकून झाला असल्याचे सांगत विक्रेत्याने जाहीर माफी मागितली असून त्याचा माफीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एकूणच छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेशी संबंधित संवेदनशील प्रकरण असल्याने घडलेला प्रकार हा कामगाराकडून चुकून झाला असल्याचं स्पष्टीकरण संबंधित विक्रेत्याकडून देण्यात येत आहे. दरम्यान घडलेला प्रकार हा चुकून घडलेला असला तरी रोहित पवारांनी लावलेल्या स्वराज्य ध्वजाच्या खांबावर ध्वज नसून त्या कार्यक्रमाच्या बॅनरवर महाराजांचा देखील फोटो नाही, म्हणून आता विक्रेत्याने माफी मागितली असल्याने रोहित पवार कधी माफी मागणार अशी मागणी स्वराज धर बॅनरचा फोटो व्हायरल करत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिन पोटरे यांनी केला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मिरजगांव भारतीय जनता पार्टी के ओर से मुझे सभापति महोदय रामजी शिंदे साहब के जन्मदिन के मौके पर कोरे पैड पे प्रिंट करके सभापति जी का फोटो प्रिंट करना था, लेकिन मेरे फैक्ट्री के मजदूर वर्कर से गलती के वजह से हिंदुस्तान के आराध्य देवता श्री छत्रपति शिवाजी महाराज के प्रिंट हुए पैड पर गलती से सभापति जी का स्टिकर लग गया. इसलिए मैं सभी शिव प्रेमी और महाराष्ट्र के जनता से माफ़ी मांगता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विधान परिषदेचे सभापती माननीय राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त काल मिरजगाव शहरामध्ये शालेय विद्यार्थ्यांना साहित्याचं वाटप करण्यात आलं. या वाटपामध्ये विद्यार्थ्यांना दिलेल्या काही पॅडवर, एक 25-30 पॅडवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या चित्रावर विधान परिषदेचे सभापतींचं चित्र छापल्याची व्हिडिओ पोस्ट माननीय आमदार रोहित पवार यांनी केली. परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी या गोष्टीचं भांडवल केलं आणि ज्या पद्धतीनं त्यांनी सोशल मीडियावर मांडलं ती पद्धत अतिशय चुकीची असून मतदारसंघात म्हणा किंवा महाराष्ट्रात म्हणा आमदार रोहित पवार यांनीच छत्रपती शिवाजी महाराज तसेच हिंदूंची आणि शिवप्रेमींची अनेक वेळा मनं दुखवली आहे. स्वराज्य ध्वजाच्या नावाखाली रोहित पवार यांनी 2021ला जो मोठा इव्हेंट केला, मोठ्या थाटामाटात खर्डा येथे कार्यक्रम केला आणि तो स्वराज्य ध्वज उभा केला. या स्वराज्य ध्वजाच्या ज्या पद्धतीनं त्यांनी महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर डिजिटल बोर्डवर जाहिराती लावल्या, त्या कुठल्याच जाहिरातीवर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा किंवा फोटो छापला नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचंच महाराष्ट्रात स्वराज्य होतं आणि त्यांनीच खऱ्या अर्थानं स्वराज्य स्थापन केलं होतं. परंतु आमदार रोहित पवार यांना मतदारसंघात आणि महाराष्ट्रावर त्यांचं स्वतःचं स्वराज्य स्थापन करायचं जे स्वप्न होतं, ते स्वप्न त्यांचं मतदारसंघातही झालं नाही आणि महाराष्ट्रातही झालं नाही. त्यामुळं खर्डा येथील जो भगवा आहे, जो स्वराज्य ध्वज आहे, तो टिकला नाही आणि त्यांना टिकवता आला नाही. आज त्या ठिकाणी फक्त केवळ मोठा तो खांब उभा आहे आणि त्यावर तो स्वराज्य ध्वज उभा नाही. त्यामुळं त्यांनीच वेळोवेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा, मराठा साम्राज्याचा आणि हिंदूंची त्यांनी मनं दुखवली आहेत. म्हणून त्या विक्रेत्यानं ज्या पद्धतीने जाहीर माफी मागितली, त्याच पद्धतीनं आमदार रोहित पवार या प्रकाराबद्दल, स्वराज्य ध्वजाच्या अपमानाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांची छबी न छापल्याबद्दल महाराष्ट्राची आणि तमाम शिवप्रेमींची केव्हा माफी मागणार आहेत, हा आता आम्हाला प्रश्न पडला आहे.